दूध विक्रेत्याच्या मुलीने चक्क पॅराऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकलीत आणि एक नवा इतिहास रचलाय. नक्की ही मुलगी कोण आहे आणि काय आहे तिची कहाणी, चला पाहूया. दूध विक्रेत्याच्या मुलीने पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये चमत्कार केलाय. आता लग्नात तिच्या अडचण येणार नाही. कोणी तिला म्हणणार नाही की बापरे, ही तर अपंग आहे, हिचं कसं होणार, कारण याच मुलीने इतिहास रचला आहे. शंभर मीटर किंवा दोनशे मीटर शर्यत कितीही मीटर किंवा किलोमीटरची असू देत, ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिकमध्ये भारतीय पदक जिंकणं हे सगळ्यांचंच स्वप्न असतं आणि हेच स्वप्न प्रीती जगली आहे. त्याचबरोबर प्रीतीने ते पूर्णसुद्धा केलंय. केवळ अठ्ठेचाळीस तासात दोनदा पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये भारतीय तिरंगा फडकवलाय प्रीतीने. प्रीती पालने तीस ऑगस्ट रोजी शंभर मीटर शर्यतीत आणि एक सप्टेंबर रोजी दोनशे मीटर शर्यतीत कांस्य पदक जिंकलंय. यासह ती पॅराऑलिम्पिक खेळांच्या ट्रॅक आणि फील्ड स्पर्धेत दोन पदके जिंकणारी भारतातील पहिली महिला ठरली आहे. तसं पाहता preeti pal ही युपीच्या मुझफ्फरनगर जिल्ह्यातील हाशमपूर गावची रहिवासी आहे. लहानपणापासून सेरेब्रल पाल्सी या आजाराने ती ग्रासली होती. तिचे वडील अनिल कुमार पाल दुधाची डेअरी चालवतात. प्रीती तिच्या चार भावंडांमध्ये दुसऱ्या क्रमांकावर येते. वडील अनिल कुमार पाल यांनी आपल्या मुलीच्या आजारावर मेरठहून दिल्लीला उपचारसुद्धा घेतले होते, पण त्यामध्ये त्यांना फारसे यश मिळाले नाही. अशा परिस्थितीत सुद्धा प्रीतीने आयुष्यात एक नवं ध्येय ठेवलं आणि त्याच ताकदीने ते पूर्ण केलं. प्रीतीच्या वडिलांना नेहमी चिंता वाटायची की आपल्या मुलीचं कसं होणार. ती अपंग असल्याने लोक तिची कीव करायचे, त्यासोबतच तिला नवरा मिळेल की नाही याची चिंता नेहमी वाटायची. पण आता प्रीतीचे वडील म्हणतात की माझ्या मुलीने इतिहास रचलाय आणि तिचं नाव आता सारं जग घेतंय. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारच्या इन्स्पिरेशनल स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.